नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एका कैरीपासून आपण 4 जणांना पुरेल इतकी सोपी आणि साध्या सोप्या पद्धतीने कढी बनवणार आहोत. तर उन्हाळा स्पेशल पोटाला थंडावा देणारी अतिशय सुंदर अशी कढी आपण इथे बनवणार आहोत. कशा पद्धतीने बनवायची आहे, कोणते पदार्थ इथे लागणार आहेत, तर पहा, तुमच्याकडे दही अवेलेबल नसेल किंवा ताक अवेलेबल नसेल तर एका कैरीपासून आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने या एका कैरीपासून कढी आपल्याला बनवायची आहे. तर रेसिपी आपण कशा पद्धतीने करणार आहोत व कढी कशा पद्धतीने करणार आहोत, जी तोंडाला चव देणारी आणि उन्हाळ्यात अतिशय थंडावा देणारी अशी कढी आपण बनवणार आहोत. तर इथे आपल्याला एक आंबा घ्यायचा आहे. तर पहा, एक आंब्यापासून घरातील चारही व्यक्तीला पुरतील अशी योग्य ते व्यवस्थित दाटसर कढी इथे तयार होऊन तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, इथे आपल्याला कढी करण्यासाठी इथे एक आंबा लागणार आहे. तर आंबा घेत असताना आपल्याला तुम्ही आंबट घेऊ शकता किंवा तुम्ही साधी गोड कैरी घेतली तरीही चालेल, पण शक्यतो इथे आंबटच कैरी आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही गावरान घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने कैरी घेतली तरीही चालेल, जी जास्त आंबटही नाही आणि जास्त फिकटही नाही किंवा जास्त गोडही नाही. तर पहा, इथे आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम हे जो आंबा आहे, कैरी आहे, याची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याचे भाग अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे. तर आपल्याला हे जे भाग करत असताना आपल्याला मिक्सरमध्ये दळण्याची गरज नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित ही जे आंबा आहे तो व्यवस्थित उकळला जाईल किंवा तुम्ही याला कुकरमध्येही शिजवू शकता. तर अशा काप आपल्याला करून घ्यायचे आहे, ज्यामुळे जी आपण कैरीची कढी बनवणार आहोत तर ती व्यवस्थित होईल. तर पहा, कधी कधी काय होतं की आपण घरामध्ये ताक आणल्यानंतर त्याची कढी कधी कधी व्यवस्थित बनत नाही. उन्हाळ्यात जास्त आंबट ताक असते किंवा त्याचा वास येऊ लागतो, म्हणून जर आपल्याला दही मिळालं नाही किंवा ताक मिळालं नाही तर अशा पद्धतीने तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही कढी करून पहा, अतिशय स्वादिष्ट लागेल, पोटाला थंडावा देखील या कढीने देईल. तर पहा, आपल्याला इथे दुसरी प्रोसेस काय करायची आहे, तर आपल्याला एका कढईमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी कैरी घेतलेली आहे त्याचे तुकडे करून यामध्ये टाकायचे आहे आणि आपल्याला उकळून 5 ते 10 मिनिटे यामध्ये घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की जो कैरी आहे ती अतिशय व्यवस्थितपणे यामध्ये मिक्स झालेली आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम लसण टाकायचं आहे. तुम्ही लसणाच्या 7-8 पाकळी इथे घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये अद्रक टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या साधारणतः 5 ते 6 टाकायच्या आहे. चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, तुमच्याकडे जेवढं तिखट खाल्ले जाते तेवढं तुम्ही मिरच्या टाकू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला जे खोबरं आहे ते ओलंच टाकायचं आहे आणि जो काळा पाठीचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. त्यानंतर वाटीभर आपल्याला इथे बेसन लागणार आहे. तर इथे आपल्याला बेसन यासाठी घ्यायचं आहे, जेव्हा आपण कढी बनवणार आहोत तर आणि आपल्या तोंडाला एक चव येईल. तर आता तुम्ही इथे बघू शकता, इथे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून अशा पद्धतीने घ्यायचं आहे. थोडंसं पाणी कपभर टाकायचं आहे. आपल्याला एकदम बारीक पिसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे आपण पन्ह तयार केलेला आहे, जो आंबा कैरीचा आहे, तर हे जे मिश्रण आहे तर हे मिश्रण आपल्याला एका रईच्या साहाय्याने फिरून घ्यायचं आहे, ज्यामुळे यातील जे गाठी आहे त्या व्यवस्थित होतील. फुटलेल्या नसेल तर व्यवस्थित फुटेल. तर अशा पद्धतीने आपल्याला रईने फिरून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला इथे अर्धी वाटी तेल लागणार आहे. जवळजवळ 2 चमचे तेल आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चिमूटभर मोहरी टाकायची आहे. जेव्हा मोहरी तडतडेल तेव्हाच आपल्याला यामध्ये जिरं टाकायचं आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरं टाकायचं आहे, कारण जर जिरं व्यवस्थित भाजलं गेलं किंवा तळलं गेलं तरच कढीला तर्री चांगली येते आणि स्वादिष्ट लागत असते. म्हणून आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जे मिश्रण आपण जे मिक्सरमध्ये वाटलेलं आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळू गॅसवर म्हणजे बारीक गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, कारण यातील जो खोबरा आहे किंवा जे बेसन आपण टाकलेलं आहे तर ते व्यवस्थित भाजेल, ज्यामुळे कच्चं राहणार नाही. व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. 2 ते 5 मिनटं इथे लागणार आहे आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता यामध्ये काहीही नाही टाकलेलं आहे. तर आपल्याला हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित भाजल्यानंतर खमंग वास येतो तोपर्यंत आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने परतलं गेलेलं आहे, व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. तर इथे आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. तुम्ही तेलामध्येही टाकू शकता किंवा अशा पद्धतीने टाकले तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण जे आहे ते तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी चटणी देखील टाकायची आहे चव येण्यासाठी, त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद आणि जी मिरची पावडर टाकलेली आहे तर ती शिजायला हवी, तळायला हवी, त्यासाठी आपल्याला हे 2 मिनटं का होईना परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे सारण तयार केलेलं आहे तर आंब्याचं जे आपण पन्ह बनवलेलं आहे तर ते यामध्ये टाकायचं आहे आणि लगातार आपल्याला फिरवायचं आहे.
तर पहा, एक प्रोसेस आहे की मीठ यामध्ये लगेच टाकायचं नाही, सगळं शेवटी टाकायचं आहे, कारण आपण जर लवकर मीठ टाकलं तर फुटायची शक्यता जास्त असते, म्हणून आपल्याला शेवटी मीठ टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही 4 किंवा घरातील 5 व्यक्ती असेल तर पाहुणे आले त्यांच्यासाठी ही कढी अतिशय थंडगार आणि उपयुक्त आहे, पोटाला गारवा देणारी आणि अतिशय स्वादिष्ट लागणारी अशी कढी बनवून तयार आहे. तर यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की कढी किती व्यवस्थित झालेली आहे. तुम्ही भाताबरोबर किंवा 2 भाकरीबरोबर तुम्ही चुरून खाऊ शकता किंवा 2 भाकरीऐवजी तुम्ही 3 भाकरीही यासोबत चुरून खाऊ शकता. अतिशय स्वादिष्ट लागत असते, करून पहा. आणि त्यानंतर शेवटी मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर सर्विंग प्लेटमध्ये आपल्याला सर्व करण्यासाठी घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती व्यवस्थित कढी झालेली आहे, दाटसरपणा आलेला आहे कढीला. त्यानंतर तुम्ही भातासोबत सर्व करू शकता किंवा भाकरीसोबत खाल्लं तरीही चालेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.